अहो शिटू, बरं झालं ते चाल बरं ते. आहो त्या आतीबाईची भाषी आली ना लंडनवाली, आल्या का त्या? प्लीज मला कुठे पाणी देते का? आणलं आणलं बाई, बसा. वा या बाईचा बाई गोरच आहे बाई, बाईले बाया का बाप्या म्हणाव का आता इले? <laughs> म्हणजे माय लय नगीन आहे माहिती. सरिता संगच तर भांडली बाई आल्या आल्या. ते बाई आपण तिला बाई म्हणतो की नाही, ते पण ते बाई कोण म्हणता, पण ते मी काम बोलले बाई हा का. तिला माहितीचं नाव दर्शन आहे आणि तिला डास म्हण लागते बाई, पायाचो डास म्हणतो डास डास. So small your house, very small kitchen and very old design. No dash, our kitchen is new furniture. This is new furniture? Yes. शिटूचं बरं जमलं बाई. हे तर बाई हे काय बोलते भादरते मला कळतच नाही बाई. फ्रीज ओल्ड फॅशन, असा फ्रीज तर मी दहा वर्षाच्या आधी माझ्या घरातून म्हणजे असा आउट हाऊसला टाकून दिला होता. आता माझ्याकडे व्हेरी लार्ज फ्रीज आहे. No, I am sufficient this fridge because my family is small. Yeah. आल्यापासून तुम्ही भेटला एक मला एक थोडंसं सुशिक्षित वाटत आहे, पण your dressing means dressing sense तुम्हाला काहीच नाही आहे. <laughs> काय घातलंय ते ओल्ड फॅशन, अजून पण साडीच घालता या डॅश. साडी घालणं हे की ओल्ड फॅशन आणि ए बॅ असं काहीच नाही आहे, ती आपली संस्कृती आहे. You are no, I am London. आता मी पूर्णपणे लंडनमध्ये जसं आहे ना तसंच स्वतःला डेव्हलप केलं आहे. तुम्ही लंडनमध्ये राहता, लंडनचं वातावरण तुम्हाला सूट झालं, तिथलं तुम्ही कल्चर अडॉप्ट केलं, ठीक आहे. म्हणून भारताची संस्कृती कधी विसरायची नसते. झाड कितीही मोठं झालं परंतु तो अन्न त्याचा श्वास हा मुळातूनच घेत असतो आणि जोपर्यंत मूळ पक्कं असतं ना तोपर्यंत ते झाड पण छान असं डोलतं आणि इमारत जरी बांधली ती सुद्धा छान अशी उंच उभी राहते, जर पाया पक्का असेल आणि पायावर त्याचा विश्वास असेल तर. साडी ही माझं कल्चर आहे, ती माझी संस्कृती आहे, तो माझा पोशाख आहे आणि त्याचा मला गर्व आहे. राहिली गोष्ट ई आ अडाणी बॅकवर्ड ते तुमच्याच विचारांची, तर तसं काहीच नाही आहे. कपड्यांवरून कोणी कोणाला अडाणी म्हणू शकत नाही आणि खूपच तुम्ही जीन्स घातलाय म्हणजे तुम्ही सुशिक्षित होऊ शकत नाही. ठीक आहे, तुम्ही लंडनला राहता, तुमचं वे वेगळं लाईफस्टाईल आहे, आम्हाला याच्याशी काही घेणं नाही आहे. तुम्ही आज आमचे पाहुणे आहे, आमच्या आजीचे तुम्ही भाची आहे, सो welcome dash. आत्ता बसली बराबर, म्हणून तर म्हणू या डॅशले चाल माघारी. मला माहीत आहे आमची शिटू बरोबर बोलते ज्याची भाषा त्याले, नाही तर हे डॅश तर सुचूच ना आधी. कोणाले काय कोणाले काय, आम्हाला एक तर ज्यासारखं बोलता येत नाही तोडीस तोड, पण लय सांगे जाबूच समजे नाही ना, आता समजले तिले.
चहा पिता का व? चहा ठेवून राहिली मी आज. मी चहा घेतो बाई, माझा डोकंच दुखून राहिलं बाई.
चा इतक्या लवकर? आताच तर जेवलो, राहू दे मग घंटा भरान करतो.
घे ना व, आता एक घंट्यानं अजून तुमचं चालेल चहा कर चहा कर. आता माझ्यासाठी करून राहिली तर घे ना पिऊ. तुमचा भला घड्याळाच्या काटावर काम चालते बाई व. आता का लिहिला आहे का पाच वाजता चहा प्यायला लागते? एखाद दिवशी तीन वाजता पिऊन पा, काही फरक नाही पडत. हा मा डोकं दुखून राहिलं बाई, म्हणून करतो म्हणलं. जाऊ द्या, नका घेऊ बाई, दिन डबल करून तुम्हाला. मी पेतो बाई व. दोन दोन ते भांडे घासा लागतात. जाऊ द्या, नाहीतरी ते आते बाई घरी नाहीत, कुठे गेल्या काय सांगा. असतं तर आल्या की त्याचा करावंच लागते. राहू द्या मग, त्याच्या संगच करेन तुमचा.
कर बा, कर कर, तू पिऊन राहिली तर तू असं पितो अजून. मग वक्ता अर्धच बा करून मले. आता आजचे दिवस तर घरी आहो सरी ते मी रोज तर मला कुठेच दुपारचा चहा भेटते का काय?
तसं नाही म्हणत व मी, देतो ना करून. हो घेता ना मग आताही घ्या, मग आताही घ्या ओसांग मासंग, पण मग संध्याकाळी बी करीन अजून.
ओ हो हो हो. झोपा वाटू राहिलं बिचारे, पण झोपच नाही लागू राहिली.
अव ते आदत नाही ना तुम्हाला म्हणून. आता काय झोपता व? तीन वाजले आता, आता काय झोपता? ये ये डास ये इकडनं. हं, आ- आ- आमचं घर वय हे. ये इथे राहता तुम्ही? अच्छा, हा मा पोरगा वय.
अरे अ, अ, या ना. अरे सुब्याची माय, या बाई आल्या आपल्या घरी पाहुणीन बाई.
कोणती पाहुणी आली बाय बाई? हो आली.
या ना बाई.
अरे कैलासा, तिला बाई नको म्हणून, डास डास वय ते डास. असं हे मच्छर वय का? हे आलं का घोंग घोंग करत ना घराच्या अंग? तुम्ही हे माझ घर होय. अ तिला आंधीपासूनच डास आहेत, बल कसे डसतात बाई आम्हाला. राती तर बाई किती कच करा, एक डास मरत नाही. काहीतरी इलाज सांगा ना डास बाई. काय तुमच्या खानदानीतले असतील म्हणलं ते समजे.
सरिता.
<laughs> आते बाई तुम्हाला डास म्हणतात ना, म्हणून मजा केली माय, राग नका मानू. डासच तर आहे ना बाई तुमचं नाव, तुम्हीच तर सांगलं. डॅश डॅश डास नाही, आ- आ- असं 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 हा डास डास हा डास. हो ब- बसा बसा बसा. सरी ते खुर्ची आण ना, खुर्चीवर बसते ते बाई, खाली नाही बसत. लंडनची राहणारी बाई ते. कैलासा सरदरा घाल ना अंगात.
हा हो, कुठे ठेवला हो सदरा?
हो घाला बाई, लय डास आले घरात, बायकाचा आलटसून राहिले निरा. डास बाई बसा, तुमच्या संग आले असतील ते. <laughs> तसं बी आमच्या नाना पाटेकरनं म्हणेलच आहे, एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है. आणि तुम्ही तर बाई सारी डासची फलटणच घेऊन आल्या. <laughs> मजा केली, हसता बी येत नाही वाटते तुम्हाला. <laughs> हसा की.
हं. माहिती आहे मला, तू उगाच करून राहिली. तुला माहिती आहे माझं नाव डॅश आहे. हा, ती त्या त्या आजी म्हाताऱ्या आहेत, त्यांना म्हणता येत नाही म्हणून तू उगाच माझ्यावरती पंच घेत आहे ना, उगाच माझा चिडवते ना, उगाच माझ्या माझी तू इन्सल्ट करते. एक क्षण सुद्धा तुझ्या घरी राहणार नाहीये मी. हळ हळ संध्याकाळच्या भले बाई मच्छर येतात बाई घरात. आता बाई दरवाजे खिडक्या बंद करत जा जरशे. तुम्ही तर मच्छर हाकलून द्या तो उलटे डास घरात घालता. हं. का हो सरी, ते ते बाई आली, त्या बाई संग काय होतो अशी हे करून राहिली? एवढे नवाळे पाहुणी आली, हा चहा म्या करा काही तर काय हो त्या बाईला अशी काय अं, हे करून पाठवून दिलं. हा तशी तर बोलली घरचं कोणी आलं कोणाच्या घरचं तर चहा पाजता. आता म्या एवढी त्या बाईले बोलावून आणलं, मा संग किती साजरी बोलली ती बाई. मी तर ते झाडाजवळ बसेल तिथं आजी बसल्या का असं विचारलं तिनं मला. म्या म्हणलं या बाई घरात चहा प्या. तर आलती ती बाई मा घरी मा म्हणण्यावर. अन तुला लागे त्या बाईले कोण असं काढून दिलं? ती बाई बी तशीच आहे. ऐ माय माझ्या तू गेला बाई या मच्छराच्या बाई. आता या घरातच, नाही तर जसा त्या मच्छराच्या मांग डास डास करत करत. त्या बाईचं नाव डास नाही, डॅश आहे डॅश. दर्शना आहे त्या बाईचं नाव. दर्शना नाव सोडून तिनं डॅश केलं आणि तुम्ही तिले डास केलं. ई.
<laughs> Sorry sorry, I am taking a full full जेवायला काय म्हणतात, eating eating food food take a food very large, very large, take a food in my stomach and my stomach is upset and dengue is डकार आता डकार. <laughs>
हो माय आली बाई सोंग बुडीची भाशी. सकून पासून हिंडून राहिली बाई साऱ्या गावात. सकून तू बाई नदीवर गेलती. अ मन कर ना आता पोराला जरा आवरण. ते बया काय ढंगाची आहे दिसते वदरशी. माय बाई हो हो, हे पुट्टा शाळेत गेल नाही ना बाई, हिच्याच मांग आहे बाई. इंग्रजी शिकवते म्हणते मला, लंडनले जा लागते म्हणते. किसण्याचा बाई मा खुळाच आहे बाई निरा. हा किसन्या, काय बस की बस नाही का तुला काही?
<laughs> She is my mother. She is language is mother tongue. आई, काय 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 बोल नको. सुशिक्षित बोलत जाय, इंग्रजीत बोलत जाय. ते लंडन वाई बाई आहे. तू काय तिच्यात एकटं काय काही अ एन ग्री करत अ असं म्हणत असतात की ए असं म्हणायचं.
आणि इकडे तो कंबळ शकतो मग तुला ऐ ना निघेन तोंडातून मग सांगजो.
सोड बापा, हे नादी लागायला पुरत नाही. Indian peoples is very language is harsh. London people is very sweet <laughs> language is sweet sweet, गोड गोड.
मुर्दाड्या. Your mummy.
I she is my mummy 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 नाही, इजिप्त वाली मम्मी नाही. Is my real real mummy, real mummy, live live mummy मेरी. <laughs> हा बरोबर ऐकलं. हं. इंग्रजी बोलता बोलता माही फाटून राहिली सारी, तर मला येऊन राहिली. <laughs> आता लंडनले जायचं काही आपल्याला कोणी टाळू नाही शकत. अशी झक्कास या लंडन बाई जोडून लंडनची इंग्लिश शिकून घेतो ना, इंग्रजीचा मास्तर चपाक हपचपाक झाला पाहिजे. <laughs> Tell me tell me any question in English.
जाऊ दे ना व, हे मा पोट्टच मॅट आहे बाई. कायच करा बाई, निराश रिकाम टेकड आहे ना बाई. कसंच करा मा किसण्याचं मला समजतच नाही बाई. लहान आहे ना व आता बाय ते तर नाही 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 माहिती ना. चॉकलेट असते इतके आणले बाई तिकून माघारी माग पिंकीने आणले होते ना. नेरेच आहेत बाई ते चॉकलेट असे गोल गोल आणि त्याच्या वदर असं सोनेरी सोनेरी कागद आहे बाई. खाले बी असं साजरं आहे हो बाई. तोंडात टाकलं ते लस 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 मस्त आहे ना. त्याच्या अंदर त्याच्या अंदर काजूचे लगे न्यारे न्यारे तुकडे होते हो असे. नाही पिंकी नावही चांगलं बाई, त्या सरोलो का सरोलो असं काही ते नाव चांगलं बाई त्या चॉकलेटचं. कसरोलो नाही काहीतरी चांगलं बाई, मला नाव नाही येत बाई, पण खाले भल्लं सुरूच होतं बाई. हो मारामानी आणले ते हो, हिनं लय आणले वाटते बाई. मग लेकरायला वाटले बाई हिनं. आणि भली बाई आग आहे बाई व. हा आते बाई संग उलशीक बोलून नाही राहिली. अं, माहित आहे का, त्या शांताबाईच्या घरी राहिले गेली, लय पास पाहिजे म्हणते. त्या आतेबाईले म्हणते तुम्ही कशा म्हणते येड्या गबाळ्या असं राहता आणि ईच करते बाई ती गेली की काय माय ईत त्या शांताबाईच्याच घरी आहे बाई मुक्कामी निरा. काय माय बाजू बोलवली त्या आते बाईले बरं वाटीन. अन जाऊ दे माय, आता मामाची मेले तर मरणात आली वाटते हे बाई मा. हा आत्याच्या तोंडाजवळ आली म्हणून. Wow animal.
Very very dirty, very bad, very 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 dirty bad picture animal. I am not watching. No, my father is telling this picture you watching, I patta soling. That why I am not watching animal picture. Very very bad picture. I am watching Chhaava.
Krishna, मी पिक्चरची नाही गोष्ट करत आहे, इथे ॲनिमल आहे म्हटलं, बैल.
Oh, <laughs> this is बैल. अय्या, बैल बैल माहित आहे. या बैल बैल माहित आहे. हे बाई एवढी इंग्रजीत ए करू करू तालफोन तोडते मग. इले जर बैल माहित आहे, इले बकरी माहितीच असेल मग. मगा मला ये तोंड हेकळ करू करू तिला बकरीविषयी माहिती कोण द्यायला लागली? इले बैलाविषयी माहिती आहे का? पाहतो, नाही तर मला ग्रामर चांगलं होते. He is a cow son, cow cow milk, our peeing milk, curd curd, butter milk, this दूध दूधवाला दूधवाला दूध दूध काढिंग, काऊ दूध काढिंग अँड सुबह सुबह दूध lying. I am morning breakfast दूध peeing. This is is mother is mother cow son cow son.
चल जाऊ दे, अजून बोल लागेल तिच्या संग. हम्म, चल मला माहिती आहे काऊसन काऊसन बैल आहे तो.
अरे, you you information that is That is तो बैल आहे, तुला माहिती आहे? Dash, you are very talented girl. I am very talented boy, but your boy, which year in school, which standard in study your boy?
किती हा डोकं खाते हो. तो माझ्यासोबत मराठी बोलला तरी चालते, मला मराठी कळतं.
I am not talking in Marathi. I am talking in English. That's why I am English tell you and you English send me answer. You are your boy which class studying in?
अरे देवा, काय मूर्ख मुलगा आहे तो. चल, तुला सांगितलं ना, माझा मुलगा चौथीत आहे.
चौथी? मला वाटले हे बाई फोर्थ स्टँडर्ड म्हणे. हे माली इंग्रजी पाहू पाहू हे लंडनची इंग्रजी भुलली की काय? आता लोक लय तोंड हेकड करू करू लंडनची इंग्रजी झाडणारी आता डायरेक्ट चौथीवर आली. <laughs> This is my English power. <laughs> My इंग्रजी power is very very danger and hard. पुढचं मला आता मराठीतच बोल लागेल, नाही तर लय माझी जीभ हेकोळी होऊन राहिली. हा जबडा आहे की नाही? हा जबडा मला भयान दुखून राहिला. म्हणलं सकून बसून या बाई संग मी इंग्रजीतच बोलून राहिलो. एक शब्द सांगेले मुले लय फिरून यायला लागते, लय तोंडाचे व्यायाम होऊन राहिले. तुम्हाला मी सांगतो आता, या बाईले ना सबन मराठी येते. हा, ही बाई काल पैदाशी लंडनची थोडी आहे. हा, हिचं हिचं आजीनं सांगलं मला, हे जा आजीची भाषा आहे. म्हणजे आपली आजी कशी आहे आपल्याला माहित आहे ना. मग आपली आजी तशीच आपल्या आजीचा भाऊ असेल. हा, आणि तसा भाऊ त्यांना तशीच बायको केली असेल आणि त्या बायकोची जे पोरगी होय एकूणची का पैदाशी लंडनची आहे काय? हा, ताल तोडून राहिली. कालपासून आली, साऱ्या गावाला डोक्षावर घेतले. ई ई काय ती अशी वाटते किक मारावी आणि ढाकलून द्या गावातून. चालली मोठी. पण आता मला बी डाव आहे, <laughs> मी बी इंग्रजी शिकतो आणि पुढे मागे लंडनचा योग आला तर मी बी लंडनला जातो विमानात बसून.
चल घरी आता, मला खूप गरमी होत आहे.
ओ dash dash, stop stop. On कर ना त्या किसण्याला घरी ने अभ्यास करायला लाव जर सकाळी. आता संध्याकाळी त्याचा बाप घरी आला ना, याच्या पाय काढूच शकतो. कोणती इंग्रजी शिकते काय सांगा तिच्या जोडून. Dash, tell me how weather is London climate?
अरे देवा, आता माझं डोकं फुटायला आलं. काय तुझं English?
<laughs> You are you are talking same to same my English teacher. <laughs> My English teacher same to same your your sentence that me, because my English is very very <laughs> काय म्हणतात रे चांगले, good good good, <laughs> very good.
जा तू तुझ्या घरी.
No no गुस्सा करिंग, नो गुस्सा करिंग. डॅश डॅश, you गुस्सा करिंग.